गणेश भक्तांना कोणतीही अडचण अगर त्रास होणार नाही याबाबत प्रशासन खबरदारी घेते आहे. पूर्वतयारी पूर्ण करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. आज दिनांक 22/8/2025 रोजी सत्यम गांधी आयुक्त यांनी कुपवाड भागातील गणेश मूर्ती विसर्जन ठिकाणी आणि मिरवणूक रस्त्याची पाहणी करून संबंधितांना सर्व व्यवस्था चोख करण्याकामी स्पष्ट आदेश दिले आहेत. कुपवाड येथील यल्लम्मा मंदिर येथील विहीर परिसर, खताल विहीर, कुपवाड मिरज रोडवरील विहीर या ठिकाणी पाहणी करून नगर अभियंता महेश मदने यांना आवश्यक त्या सुधारणा या सत्वर करून घेण्याबाबत सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपआयुक्त स्मृती पाटील, स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. गणेशोत्सवबाबत सर्व तयारी मनपा वतीनं करण्यात येत आहे. मिरवणूक रस्ते खड्डे भरून घेऊन परिसर स्वच्छता, लाईट व्यवस्था इत्यादी बाबी पूर्ण करण्यात येत आहेत. गणेश भक्तांना कोणतीही अडचण अगर त्रास होऊ नये याबाबत काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.